नमस्कार, किड्स फन आदिती अधिराजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मोरगावच्या मोरेश्वराचे छान असे गणपती दर्शन घेऊन पुढच्या देवस्थानाकडे निघालो. तर पुढचे देवस्थान हे देखील महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असून महाराष्ट्राचे कुलदैवत असून संपूर्ण देशभरातील लाखो भाविकांचे देखील कुलदैवत आहे आणि लाखो भाविक येथे दर्शनाला दरवर्षी येतात. आणि ते देवस्थान म्हणजे जेजुरी येथील खंडोबा मंदिर. हे मंदिर एका उंच डोंगरावर असून त्याला जेजुरीचा गड असेही म्हणतात. खंडोबा हे भगवान शंकरांचा अवतार असून ते महाराष्ट्राचे तसेच देशभरातील अनेक लोकांचे कुलदैवत आहेत. जेजुरी येथील खंडोबा मंदिर हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे, जे पुण्यापासून सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे.
Mhalhar पावले पावले तू मला पाची पोटाने मोठ्याने धर्म उद्धार करा. तळे असू लंगर असू.
खंडोबा हे भक्तांसाठी केवळ देव नसून ते त्यांचे रक्षक, योद्धा आणि कुलदैवत आहेत. खंडोबाचे भक्त फक्त देशातच नाही तर परदेशातही मोठ्या प्रमाणात आहेत. तो जेजुरीचा खंडोबा या नावाने सर्व परिचित आहे. हे मंदिर महाराष्ट्रातील सर्वाधिक भेट दिलेल्या तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे आणि नवविवाहित जोडपी येथे आशीर्वाद घेण्यासाठी येतात. शौर्य आणि प्रेमाचा घटक जोडण्यासाठी वधूने दगडी पायऱ्या चढून जावे अशी अपेक्षा असते. या मंदिरात वर्षभर भाविकांची गर्दी असते आणि अनेक धार्मिक विधी केले जातात. खंडोबा हे शंकराचा अवतार मानले जातात आणि त्यांच्या परिवारात म्हाळसा आणि बानाई या पत्नी तसेच हेगडे नावाचा प्रधान यांचा समावेश असतो अशी माहिती पौराणिक ग्रंथातून मिळते. जेजुरी व्यतिरिक्त महाराष्ट्रात आणि कर्नाटकात खंडोबाची अनेक मंदिरे आहेत, ज्यापैकी बारा प्रमुख मंदिरे बारा Mhalhar म्हणून ओळखली जातात. जेजुरी गडावरील मुख्य मंदिराकडे जाण्यापूर्वी येथे छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री शंभूराजे यांच्या भेटीची सुंदर प्रतिमा येथे उभा उभी करण्यात आलेली आहे. ते पाहून आम्ही पुढे पा मंदिराकडे निघालो. बळीराजाच्या काळात खंडोबा हे एका खंडाचे मुख्य होते. लोकदेव खंडोबा व लोकदेव विठोबा हे महाराष्ट्राच्या घराघरात रुजलेली दैवत आहेत. पायऱ्या चढून वर गेल्यावरच मल्हारी मार्तंडाचे म्हणजेच खंडोबाचे दर्शन होते. नऊ लव नऊ लाख पायऱ्या असणारा डोंगर असे ह्या देवस्थानाच्या डोंगरास म्हटले जाते.
पावसाची थोडी रिमझिम चालू आहे आणि त्यातच इथे दगडी पायऱ्या असल्यामुळे खूप सावधगिरीने आम्ही हळूहळू पायऱ्यावर चढत मंदिराकडे चाललो. जेजुरी गडाला प्रत्यक्षात दोनशेपेक्षा दोनशेपेक्षा जास्त पायऱ्या आहेत, पण त्याला प्रतिकात्मकरित्या नऊ लाख पायऱ्यांचा डोंगर असेही म्हणतात. प्रत्यक्ष मुख्य गर्भगृहापर्यंत म्हणजे देवाच्या सभामंडपापर्यंत पोहोचण्यासाठी साधारणपणे दोनशे ते अडीचशे पायऱ्या चढून जाव्या लागतात. जेजुरी गडाचा इतिहास हा भगवान khandoba आणि त्यांनी मणी आणि मल्ल या राक्षसांचा केलेला वध या आख्यायिशी आख्यायिकाशी जोडलेला आहे. सभोवतालच्या डोंगररांगा आणि निसर्ग सौंदर्य पाहताना मन भारावून जाते. निसर्गाच्या सान्निध्यात नैसर्गिक वाटणाऱ्या वास्तुकलेचे जेजुरीच्याच खंडोबाचे देवालय हे उत्तम उदाहरण आहे. khandoba हे शिव, भैरव व सूर्य या तीन देवतांचे एकत्रित स्वरूप आहे व म्हणूनच खंडोबाचा उपवास रविवार या सूर्याच्या वारी करण्याचा प्रघात असावा. भक्तांसाठी ही यात्रा श्रद्धेची, इतिहासप्रेमींसाठी स्थापत्यकलेची तर निसर्गप्रेमींसाठी स्वर्ग सुखाची अनुभूती देते. पौराणिक आख्यायिकानुसार भगवान khandoba जेजुरी गडावर राहत होते आणि त्यांनी लोकांना त्रास देणाऱ्या मणी आणि मल्ल या राक्षस बंधूंना मारले. उंच डोंगरावर असलेल्या कडेपठार या ठिकाणी जुने खंडोबाचे देवस्थान होते, परंतु जेजुरीला नव्याने देऊळ बांधले तरी तेही आता तीन शतकांपूर्वीचे म्हणजे इसवी सन सतराशे बारा सालचे हे देऊळ आहे. मोगलांच्या सैन्याने मंदिर उद्ध्वस्त केल्याचे इतिहासामध्ये सांगितले जाते, परंतु औरंगजेबाने एक लाख पंचवीस हजार चांदीच्या मोहरा देऊन या देवळातील उठलेल्या पोळ्यातील माशा शांत होण्यासाठी खंडोबाला साकडे घातले असेही उल्लेख सापडतो. जेजुरीचा गड म्हणजे खंडोबाचे मंदिर आहे, जिथे भगवान शिवचा अवतार मानले जाणारे khandoba राज्य करत असत असे मानले जाते. जेजुरी व्यतिरिक्त महाराष्ट्रात आणि कर्नाटकात खंडोबाची अनेक मंदिरे आहेत, ज्यापैकी बारा प्रमुख मंदिरे बारा Mhalhar म्हणून ओळखली जातात. पायऱ्या चढून वर गेल्यावरच मल्हारी मार्तंडाचे म्हणजेच खंडोबाचे दर्शन होते. नऊ लव नऊ लाख पायऱ्या असणारा डोंगर असे ह्या देवस्थानाच्या डोंगरास म्हटले जाते. khandoba हे एक योद्धा देवता आहेत, जे महाराष्ट्रात संरक्षण, शौर्य आणि विविध समुदायांच्या एकतेचे प्रतीक आहेत. देवळासमोर दगडी दीपमाळा आहेत. जेजुरीचे मंदिर हा महाराष्ट्राच्या मंदिर वास्तुकला परंपरेच्या प्रगतीचा महत्त्वाचा टप्पा आहे. सुमारे बाराव्या शतकात यादवांनी हे मंदिर बांधले असे मानले जाते. खंडोबाचे हे जागृत समजले जाणारे देवस्थान आहे. मराठा, कुणबी, धनगर, आगरी, कोळी व इतर अनेक लोकांचे हे आराध्य दैवत असून या देवळाचे बांधकाम सोळाशे आठमध्ये झालेले आहे असे इतिहासामध्ये याचा उल्लेख सापडतो. पायऱ्या चढ पायऱ्या चढताच विशाल अंगणात एक मोठे पितळेचे कासव भक्तांचे स्वागत करते.
देऊळ अतिशय सुंदर आहे. सभामंडप आणि गाभारा असलेल्या या देवळात खंडोबाची मूर्ती आहे. म्हाळसा, मणिमाला आणि khandoba अशा तीन सुबक मूर्ती देवळात आहेत. मंदिराच्या गा गाभाऱ्यात खंडोबाची मूर्ती विराजमान आहे. हळदी, फुले आणि पारंपरिक दागिन्यांनी सजवलेली ही मूर्ती भक्तांच्या श्रद्धेला उभारणी देते. देवळात तलवार, डमरू आणि परळ या पुरातन वस्तू जतन केलेल्या आहेत. देवळात प्रवेश करताना उत्तरेच्या दरवाजावरच देवाचा नगारखाना आहे. पूर्वाभिमुख देवळासमोर सात मीटर व्यासाचे आणि पितळी पत्र्याने मढवलेले मोठे कासव आहे. यावर भंडारा व खोबरे उधळण्याचा नवस फार लोक करतात. चांग भले चांग भले खंडोबाचा येळकोट येळकोट असा जयघोष करत, खंडोबाचा येळकोट येळकोट जय Mhalhar असा जयघोष करीत या भंडाऱ्याची उधळण होते. तळी भरणे हा एक विधी असतो. ताटात खोबरे व भंडारा घ्यायचा, पूजा करून तळी त्रिवार डोक्यावर घ्यायची व मग खोबऱ्याची उधळण करायची. बरेच भक्तजन येथे तळी भरण्याचा आणि भंडारा उधळण्याचा विधी करतात. काही मुस्लिम भक्तही खंडोबाची पूजा करतात आणि त्यांना मल्लू किंवा अजमत खान या नावाने ओळखतात. मंदिराच्या प्रांगणातून दिसणारा नजाराना नजराना मंत्रमुग्ध करणारा असतो. खंडोबाच्या भक्तांना भंडारा खूप प्रिय आहे. ललाटी भंडारा लागल्यावर भक्तांचा आनंद द्विगुणित होतो. खंडोबाला मार्तंड या नावाने ओळखले जाते, म्हणजेच मल्हारी मार्तंड म्हणूनही त्यांचा उल्लेख केला जातो. मार्तंड हे सूर्यदेवाचे एक नाव आहे आणि khandoba हे शिवाचे रूप मानले जाते, जे मार्तंड आणि भैरव म्हणजेच शिवाचे एक भयंकर रूप असा ह्याचा अर्थ होतो. khandoba हे एक योद्धा देवता आहेत, जे महाराष्ट्रात संरक्षण, शौर्य आणि विविध समुदायांच्या एकतेचे प्रतीक आहेत. khandoba हे सूर्य आणि शिवाच्या संयोजनाचे, एकत्रीकरणाचे प्रतीक आहेत, म्हणून त्यांना मार्तंड म्हटले जाते. भैरव हे शिवाचे एक भयंकर रूप आहे. khandoba हे शिवाचे रूप असल्यामुळे त्यांना मार्तंड भैरव असेही म्हणतात. मार्तंड भैरव हे नाव खंडोबाच्या शौर्य आणि संरक्षणाच्या भूमिकेशी संबंधित आहे, ज्यामुळे ते महाराष्ट्रातील लोकांचे एक आदरणीय देव बनले आहेत. khandoba हे भगवान शिव, भैरव, सूर्य आणि कार्तिकेय यांच्या गुणांनी युक्त असलेले एक संयुक्त दैवत आहे. जेजुरीला सोन्याची जेजुरी म्हणतात, कारण येथे खंडोबाच्या मंदिरावर सोन्याचा मुलामा आहे, ज्यामुळे मंदिराला एक विशेष झळाळी येते.
खंडोबाने मणी व मल्ल दैत्यांची मार्गशीर्ष शुक्ल एक ते सहा अशी सहा दिवस लढाई केली व सहाव्या दिवशी champashastis दोघांचा वध केला. या सहा दिवसात खंडोबाचा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवाला खंडोबाचे नवरात्र म्हणतात. खंडोबा हे सूर्य आणि शिवाच्या संयोजनाचे, एकत्रीकरणाचे प्रतीक आहेत, म्हणून त्यांना मार्तंड म्हटले जाते. भैरव हे शिवाचे एक भयंकर रूप आहे. खंडोबा हे शिवाचे रूप असल्यामुळे त्यांना मार्तंड भैरव असेही म्हणतात. खंडोबा हे भगवान शिव, भैरव, सूर्य आणि कार्तिकेय यांच्या गुणांनी युक्त असलेले एक संयुक्त दैवत आहेत. मार्तंड भैरव हे नाव खंडोबाच्या शौर्य आणि संरक्षणाच्या भूमिकेशी संबंधित आहे, ज्यामुळे ते महाराष्ट्रातील लोकांचे एक आदरणीय देव बनले आहेत. पौराणिक कथेनुसार खंडोबाने मणी आणि मल्ल या राक्षसांचा वध केला. त्यामुळे या घटनेच्या स्मरणार्थ champashasti उत्सव साजरा केला जातो. अतिशय जड अशी पुरातन तलवार उचलण्याचा एक अवघड खेळ इथे दरवर्षी खेळला जातो. उंच धरून तलवार जास्तीत जास्त वेळ वर उंच धरून ठेवणाऱ्या व्यक्तीला बक्षीस देण्याची पद्धत आहे. दसऱ्याच्या दिवशी मोठी यात्रा येथे भरते. तसेच सोमवती अमावस्येलाही भाविक येथे दर्शनासाठी गर्दी करतात. खंडोबाने मल्लासुराचा वध केल्यामुळे त्यांना Mhalhar हे नाव मिळाले आणि म्हणूनच येळकोट येळकोट जय Mhalhar असा जयघोष केला जातो. मंदिराकडे पाहिले असता मंदिराच्या बांधकामात मराठी वास्तुकला व निसर्गाशी समरसता दिसून येते. दीपमाळांचे अनेक प्रकार, कमानीवरील उत्तम भक्तिचित्रे व नक्षी हे पाहिल्यावर जेजुरीच्या गतवैभवाची थोडी कल्पना येते. मंदिराच्या वास्तुशैलीत इतिहासाचा ठसा आहे. पुरातन कोरीव काम आणि भव्य सभा सभामंडप मन वेधून घेतात. येथे आलेला प्रत्येकजण खंडोबाच्या कृपेने भारावून जातो. श्रद्धा, परंपरा आणि भक्ती यांचा अनोखा संगम अनुभवायला अनुभवायचा असेल तर जेजुरीच्या खंडोबाला या मंदिराला आणि येथील निसर्ग सौंदर्य अनुभवण्यासाठी येथे एकदा नक्की भेट द्या. खंडोबाचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही बानाईच्या मंदिराकडे आलो. जेजुरी गडावर असलेले बानाई मंदिर हे खंडोबाच्या दुसऱ्या पत्नी बानाई यांना समर्पित आहे. परंपरेनुसार निव नवविवाहित जोडपे नवरदेवाने वधूला कडेवर उचलून पायऱ्या चढाव्या, तेव्हा त्यांना वाटेत बानाई मंदिराचे दर्शन मिळते असे मानले जाते. यातूनच खंडोबाचा आशीर्वाद मिळतो अशी श्रद्धा आहे. मंदिराच्या समोर बानाईच्या अनेक मेंढरांच्या दगडी प्रतिमा समोर ठेवलेल्या दिसतात. बानाई या खंडोबाच्या दुसऱ्या पत्नी आहेत.
तर घरातील देवघरामध्ये पूजण्यासाठी आम्हाला खंडेरायांची प्रतिमूर्ती खरेदी करायची होती आणि येथील मूर्ती खरेदीच्या दुकानामधून आम्ही खंडेरायांची प्रतिमूर्ती खरेदी केली. तर देवघरामध्ये पूजण्यासाठी छान अशी पितळेची मूर्ती घेतली. अशा या अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या खंडेरायांच्या सोन्याच्या जेजूरगडाच्या दर्शनाला नक्की या. तर या व्हिडिओमधून थोडक्यात सांगितलेली जेजूरगडाची माहिती, खंडेरायाबद्दलची माहिती तुम्हाला आवडली असल्यास kids Fun Aditi Adhiraaj या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आज जाऊ म्हणता उद्या जाऊ म्हणता, आज जाऊ म्हणता उद्या जाऊ म्हणता, चला की जेजुरी जाऊ, अहो चला की जेजुरी जाऊ, भोळ्या देवाला खंडेरायाला भंडार खोबरं वाहू, भोळ्या देवाला खंडेरायाला भंडार खोबरं.
सर्व मुलांवर जवळच्या रुग्णालयात उपचार.